नमस्कार, मी सौ स्मिता राकेश जामदार. आज जाणून घेऊया गोकुळाष्टमी. श्री कृष्ण जयंती म्हणजेच गोकुळाष्टमी, श्रीकृष्णाचा जन्मदिवस. या दिवसाचे महत्त्व आपल्याला पुराणांमध्येही मिळते, जसे की स्कंदपुराण, अग्निपुराण, वायुपुराण, ब्रह्मांड पुराण. जन्माष्टमीला उपवास व श्रीकृष्णाचे नामस्मरण करायचे आहे. ओम क्लीं कृष्णाय वासुदेवाय हरिः परात्मने प्रणतक्लेशनाय गोविंदाय नमो नमः. या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. त्यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात. शक्य असल्यास सात कुमारिकांना घरी बोलवा. त्यांना पांढरी मिठाई व बर्फी खाऊ घाला. कोणत्याही कृष्ण मंदिरात एक नारळ व बदाम अर्पण करा. पिवळ्या फुलांचा हार अर्पण करा. त्यामुळे होतं काय, पैशांची अडचण दूर होते. चंदन व केशर मिश्रित गंध कपाळाला लावा, त्यामुळे सुख समृद्धी मिळते. या दिवशी तुम्ही दानही करू शकता. पिवळे वस्त्र, पिवळी फुले, पिवळी मिठाई, पिवळे धान्य जन्माष्टमीला दान करायचे. त्यामुळे होतं काय, कृष्ण आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. संध्याकाळी तुळशीजवळ साजूक तुपाचा दिवा लावून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत अकरा वेळा प्रदक्षिणा घालायची. जन्माष्टमीच्या रात्री बारा वाजता श्रीकृष्णाला केशर मिश्रित दुधाचा अभिषेक करायचा आहे. त्यामुळे जीवनामध्ये सतत सुख समृद्धी प्राप्त होते. हे उपाय तुम्ही नक्की करून पहा.